Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
घ्या लोकांचा जीव घ्या, रस्त्यावर भाजीपाला खरेदी करताय का? थांबा, ठाण्यातला हा व्हिडिओ पाहून पायाखालची जमीन सरकेल. घरातील ज्येष्ठ मंडळी सांगतात हॉटेलमध्ये जाऊन खाऊ नका, कारण हॉटेलमध्ये तयार होणाऱ्या अन्नपदार्थामधील स्वच्छतेबाबत काय संशय असतो. अनेक मोठमोठ्या हॉटेलच्या किचनमध्ये अक्षरशः उंदीर, पाली, झुरळ फिरत असतात. काही हॉटेल्समध्ये खाद्यतेलसुद्धा दूषित स्वरूपात वापरलं जातं. असे कितीतरी व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. म्हणूनच घरचं पौष्टिक खाण्याचा सल्ला दिला जातो. मात्र आता विचार करा की घरात शिजणारं अन्नही विषारी आहे असं तुम्हाला कुणी सांगितलं तर? आता तुम्ही म्हणाल घरात शिजवलेलं कसं विषारी असेल? तर हो, घरात शिजवलेलं ते देखील विषारी असू शकतं. ते पदार्थ आपण अन्न बनवण्यासाठी जे काही आणतो हे बाहेरूनच आणतो. उदाहरणार्थ, भाऊ जरा चांगली आणि ताजी भाजी द्या. भाजी विकत घेताना नेहमी हे वाक्य आपण वापरतो, ऐकतो. अनेकांच्या तोंडी हेच वाक्य असतं की भाऊ जरा चांगली ताजी हिरवीगार भाजी द्या. भाजी विकत घ्यायची म्हटलं तरी आपण ती भाजी ताजी आहे की नाही याची सारखी सारखी विचारणा विक्रेत्याला करत असतो. वारंवार ती भाजीची गड्डी आडवी तिडवी वाकडी तिकडी करून वर खाली बघत ती भाजी घेतो. आता ती भाजी घेत असताना भाजी दिसते हिरवीगार. कुटुंबाचं आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी डॉक्टरही हिरव्या भाज्या खाण्याचा सल्ला देत असतात. पण तुम्ही विकत घेतलेली भाजी ही गटाराच्या पाण्यात धुतलेली आहे असं कळालं तर नक्कीच तुम्हाला मोठा धक्का बसेल आणि तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. असाच एक व्हिडिओ उल्हासनगरमधून समोर आला आहे. आता जो स्क्रीनवरती तुम्ही व्हिडिओ बघताय या व्हिडिओत भाजी विक्रेता चक्क गटाराच्या वाहत्या पाण्यात भाजी बुडवून स्वच्छ करत विकत असल्याचा संतापजनक प्रकार दिसत आहे. उल्हासनगरमधील खेमानी भाजी मंडईतील एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यात एक भाजी विक्रेता घाणेरड्या गटाराच्या पाण्यात पालेभाज्या धुताना दिसत आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण झाल्या असून विक्रेत्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. उल्हासनगर कॅम्प 2 मधील खेमानी परिसरात अवैध भाजी मंडई सुरू असून तेथे हा प्रकार उघडकीस आला असल्याचं सांगितलं जातंय. व्हायरल व्हिडिओमध्ये एक विक्रेता केवळ दूषित गटाराच्या पाण्यात भाजीपाला बुडवताना दिसत नाही, तर तेच पाणी इतर भाज्यांवरही शिंपडण्यासाठी बादलीचा वापर करत आहे. या धोकादायक प्रकारामुळे सार्वजनिक आरोग्याबाबत भीती निर्माण झाली आहे, कारण या भाज्या ग्राहकांच्या ताटात जात आहेत. या व्हिडिओमध्ये आत्ता जो स्क्रीनवरती व्हिडिओ चालू आहे तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती अक्षरशः गटाराच्या पाण्यात पालेभाज्या धुताना दिसून येत आहे. हे पाणी फारच खराब आहे. ते गटाराजवळ असल्यामुळे त्या पाण्यात किती विषाणू जीवाणू असू शकतात याचा आपण अंदाज देखील लावू शकणार नाही. अशीच भाजी कोणी विकत घेतली तर त्यामुळे लोक आजारी पडणार नाहीत का? हा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर लोकांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. बाजारात विकल्या जाणाऱ्या भाज्यांच्या अस्वच्छतेबाबत अनेकांनी संताप आणि चिंता व्यक्त केली आहे. आरोग्यदायी आहारात हिरव्या भाज्यांचा समावेश करण्याचा सल्ला डॉक्टर अनेकदा देत असतात. मात्र आता अशा प्रकारामुळे अनेकांना त्यांच्या अन्नाच्या सुरक्षिततेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं भासू लागलंय. उल्हासनगर महानगरपालिकेने त्वरित कारवाई करण्याची मागणी स्थानिक राजकीय नेते आणि नागरिकांनी केली आहे. एकंदरीतच हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि या बाबतीत नेटिझन्सकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या भाजी विक्रेत्यावरती तात्काळ कडक कारवाई होऊन या भाजी विक्रेत्यावरती गुन्हा दाखल होऊन त्याला कायमची अद्दल घडवावी अशी मागणी संतप्त नागरिकांकडून केली जात आहे. आता या बाबतीत प्रशासन खरंच काय कारवाई करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.